shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत हनुमान जयंती. त्याचबरोबर या दिवशी चैत्र पौर्णिमासुद्धा आहे. हनुमान जयंती म्हणजेच अर्थात आपण हनुमंतांचा वाढदिवस हा साजरा करत असतो. या दिवशी हनुमानाला प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजे मोहरीचं तेल, रुईची फुलं, रुईची पानं आणि शेंदूर वाहिला जातो. तसेच पंजिरीचा प्रसाद म्हणून आपण भगवान हनुमानांना अर्पण करत असतो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेसच हनुमानाचा जन्म हा साजरा केला जातो. अनेक ठिकाणी या दिवशी उत्सवाचे वातावरण असते. या दिवशी मंदिरात किंवा घरात भजन कीर्तन केले जाते. जन्मवेळ झाल्यानंतर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा देखील म्हटला जातो आणि आरती करून या उत्सवाची सांगता केली जाते. त्याचबरोबर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान हे घेऊन यायचं आहे. हे पान जर तुम्ही तुमच्या घरात आणलं तर तुमच्या घरातले सर्व दोष, वाईट शक्ती, घरातील कलह, भांडणे, अडचणी नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, श्रीमंतीचे योग जुळून येतील असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे, कारण सकाळची वेळ जी असते ती खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या वेळेत आपण हा उपाय केला तर त्या उपायाचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होईल. उपाय हा का करायचा आहे बघा, हा उपाय जर आपण या दिवशी आपल्या घरात केला तर बघा प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडीअडचणी या असतातच. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा असतो परंतु सुख शांती नसते आणि काही घरामध्ये पैसा नसतो आणि सुख शांतीही नसते. घरामध्ये अनेक दोष असतात, घरामध्ये कलह, मतभेद, भांडणे, वारंवार अडचणी घरामध्ये येत असतात. घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, सतत आर्थिक अडचणी येत असतात, घराची प्रगती होत नाही, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, सतत काही ना काही अडचणी या येत असतात. तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. भगवान हनुमान हे संकटमोचक म्हटले जाते.
संकट विघ्न दूर करणारे देवता म्हणून ओळखले जाते आणि यांना समर्पित असणारा दिवस म्हणजेच मंगळवार आणि याच दिवशी हनुमान जयंती आहे. यामुळे या दिवशी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर पहा, आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये रुईच्या झाडाची पानं जी आहेत तर ती घेऊन यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुईची पानं जी आहेत ना ती भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपण त्यांना रुईची पानं अर्पण करत असतो. परंतु दुसरीकडे बघा, रुईची पानं जी आहेत तर त्यांचे उपाय जर केले तर आपल्या घरातील अनेक दोष, बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही नष्ट होते. आणि त्याचबरोबर ही जी रुई असते तर या रुईची पानं आणि फुलं ही लक्ष्मी खेचण्याचे काम करत असतात. गरिबी घालवण्यासाठी आपल्याला ही रुईची पानं मदत करत असतात. धन खेचण्यासाठी अनेक धनाचे स्तोत्र जे आहेत तर ते निर्माण होतील असे हे रुईचे झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी आणि धनप्राप्तीचे योग निर्माण करणारे आहेत. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या रुईच्या झाडाची जी मुळं असतात यांचा वापर करून तांत्रिक क्रियासुद्धा केल्या जातात आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचे झाड भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत आणि भगवान हनुमान हे भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानला जातो. या रुईच्या पानांचा उपाय केल्याने घरात सुख समृद्धी नांदू लागते आणि आपल्या घरात ऐश्वर हे येत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी एक कलश भरून घ्यायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला रुईच्या झाडापाशी जायचं आहे. रुईच्या झाडापाशी गेल्यानंतर ना ते पाणी तुम्हाला रुईच्या मुळांना अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान हनुमानांना म्हणजेच भगवान शंकराला प्रार्थना करायची आहे की मी हे पानं आज कशासाठी तोडत आहेत आणि याचा उपाय मी कशासाठी करत आहेत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला प्रार्थना करून सांगायचं आहे की आज मी तुम्हाला माझ्या घरात घेऊन गेलो तर माझ्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रवेश करेल, माझ्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील असं म्हणून तुम्हाला या झाडाची बारा पानं तोडायची आहेत. आता बारा पानं तोडल्यानंतर ना तुम्हाला घरी घेऊन यायचे आहे. घरी आणल्यानंतर ना ही पानं तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने सुद्धा तुम्ही हे पानं स्वच्छ करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, कुंकू घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे शेंदूर असेल तर शेंदूर घ्यायचं आहे. यानंतर ना त्याची तुम्हाला थोडीशी पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या उजवा हात जो असतो, उजव्या हाताचं करंगळीजवळचं जे बोट असतं अनामिका, या बोटाने तुम्हाला त्या पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. एकूण तुम्हाला अकरा पानावरती श्रीराम असं लिहायचं आहे. एक तुम्हाला पांढऱ्या कलरचा धागा घ्यायचा आहे, त्या धाग्यामध्ये तुम्हाला या पानांची माळ बनवायची आहे.
यानंतर तुम्हाला ही माळ घ्यायची आहे, एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडासा शेंदूर टाकायचा आहे. हे जल घेऊन आणि ही माळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना ते पाणी भगवान हनुमानाला म्हणजेच मारुतीला अर्पण करायचं आहे. ती माळ त्यांना अर्पण करायची आहे. दोन्ही हात जोडून भगवान हनुमानाला तुमच्या घरातले, तुमच्या आयुष्यातले दुःख संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर ना एक पान आपलं उरलेलं असणार आहे. एकूण बारा पानं आपण घेतलेली होती, त्यातलं एक पान जे आहे तर ते तुम्हाला मिक्सरमध्ये घालून किंवा कुटून त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. पेस्ट बनवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि यानंतर यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे. आता फुलवात घालताना ज्या साईडने आपण ती वात प्रज्वलित करतो त्या साईडने तुम्हाला लाल वात करायची आहे. थोडंसं कुंकू तुम्हाला त्या वरच्या साईडला आपल्याला लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ती पेस्ट तूप मिक्स करून एका दिव्यात घालून ही वात तुम्हाला लावायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना एक वाटी घ्या किंवा एक छोटीशी प्लेट घ्या, त्यामध्ये एक स्वस्तिक काढा, मुठभर तांदूळ अर्पण करा, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्याला एक लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर हनुमानांची मूर्ती फोटो असेल तर त्यासमोर लावायचा आहे. जर हनुमानांची मूर्ती आणि फोटो नसेल तर शिवलिंग आपल्या सर्वांच्याच घरी असतं, तर त्यासमोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान हनुमानांचा तुम्हाला स्मरण करायचं आहे. भगवान हनुमानांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे भगवान हनुमाना, जर माझ्या घरामध्ये काही दोष असेल, काही संकट असेल तर तुझ्या कृपेने पूर्णपणे नष्ट होऊ दे, घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर प्राप्त होऊ दे, अशी तुम्हाला अगदी मनोभावेने प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये काही धनासंबंधित अडचणी असेल, पैशांच्या आर्थिक अडचणी असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तुमच्या घरातच बसून मोठ्या आवाजामध्ये तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला स्पष्ट उच्चारण करता येत नसेल तर तुम्ही मोठ्या आवाजामध्ये यूट्यूबवरती लावू शकतात किंवा तुम्ही स्वतःहून श्रवण केलं तरीही चालेल, पण परंतु तुमचे शब्द तुमच्या वास्तूमध्ये असे फिरले पाहिजे, म्हणजे संपूर्ण वास्तूच्या कोपऱ्यांमध्ये ते शब्द ऐकायला गेले पाहिजे, अशा पद्धतीने मोठ्या आवाजात तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आता हा दिवा तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सहा ते साडेसातच्या दरम्यान दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, ती वात तुम्हाला घ्यायची आहे, त्यामध्ये अख्ख्या दोन लवंगा, ज्याला फुलं असतात, अखंड दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला त्याच तांदळावरती ठेवून प्रज्वलित करायचं आहे. जे तांदूळ तुम्ही प्लेटमध्ये घेऊन त्यावरती दिवा ठेवलेला होता त्याच तांदळावरती त्या दिव्यातली वात ठेवायची आहे. दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा टाकून ते तुम्हाला प्रज्वलित करून त्याचा धूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे.
याने आपल्या घरातला पितृदोष, वास्तुदोष, त्याचबरोबर घरात काही नकारात्मकता असेल तर ती घराबाहेर निघून जाते. हा दिवस हा उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्कीच या दिवशी करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.